नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझ्या ब्लॉगमध्ये तुमचे सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. आजचा ब्लॉग एकदम खास आहे, कारण आज आपण चाललोय माझ्या फ्रेंडच्या घरी. खूप दिवसांनी भेटलो होतो. महालक्ष्मी गडावर जाऊन आल्यानंतर योगिताने हट्ट केला माझ्या घरी चला म्हणून. कधीपासून ती मला बोलवत होती, पण कधी जाता आलं नाही. तर चला आमच्या घरी पण चला. मग आता आम्ही जेवण करायला योगिताच्या घरी चाललोय. तर तुम्ही पण आमच्यासोबत राहा शेवटपर्यंत, कारण घरातलं माहोल, आपुलकी आणि थोडी मज्जा मस्ती आपण कॅप्चर करणार आहोत. आणि हे बघू शकता, हे सुपर हायवेचं काम चालू आहे इकडे.
मी पण होतं नाही गेला ना.
जी सुपर हायवे योगिताच्या घराजवळूनच जात आहे, तर त्या सुपर हायवेचं काम एकदम जोरात चालू आहे.
पण तिथं उतरायला नाही ना? तिथं उतरा नाही, इथेच उतरा. गेलन पण आहे ना. लक्षात ठेवायचं.
तर आम्ही येऊन पोचलोय योगिताच्या घराजवळ. आणि योगिताचं घर बघा, सुपर हायवेच्या बाजूलाच आहे. इथलं वातावरण खरंच फारच प्रसन्न आहे. ना फार गडद ऊन, ना धावपळ, फक्त शांतता आणि निसर्गाची साथ, अगदी परफेक्ट.
पोस्ट करेन मी, चालेल ना? पोस्ट करेन.
या निसर्गरम्य वातावरणात दीक्षू आणि मावशी दोघींनी खूप एन्जॉय केलं, खूप मस्ती केली.
काय
बघा, हे वातावरण एवढं शांत वाटत होतं की त्यावरती दगडावर चढून त्या दोघींनी खूप एन्जॉय केलं.
चार्जिंग नाही? हा, दीक्षू जा आता, हिला चढाव दोघी जा.
सभोवताली हिरवळ आणि त्यातच झुळझुळ वाहणारे वारे, यामुळे मन एकदम शांत होत होतं. ते बघा, तिथं दिसतंय ते योगिताचं घर आहे. घराच्या भोवताली अगदी हिरवळ पसरलेली आहे. मोठी मोठी झाडं, पक्ष्यांचा आवाज आणि एक वेगळीच शांतता.
चला.
अशा ठिकाणी यायला मन खरंच प्रसन्न होते. आणि हे बघा, इथं समोर मोकळं ग्राउंड आहे. मुलं खेळायला, सकाळी चालायला किंवा संध्याकाळी बसून गप्पा मारायला अगदी परफेक्ट जागा. संध्याकाळी इथं बसून सूर्यास्त बघायला मस्त वाटतं, अगदी निवांत. हा जो निसर्ग आहे ना, तो खरं समाधान देतो आणि अशा जागी वेळ घालवायला मिळणं म्हणजे मोठंच भाग्य लागतं.
आता आपण घरात प्रवेश करणार आहोत. तर खूपच आपुलकीचे वातावरण आहे इथं. हे बघा, दारातच स्वागतासाठी सुंदर असं तोरण लावलेलं आहे. अगदी गावाकडची आठवण येते. आत येताना एक वेगळीच शांतता जाणवते. घर म्हणजे खरंच फक्त भिंती नाही, तर त्यातली माणसं, त्यांच्या आठवणी आणि आपुलकीचा सुगंध असतो. चला तर आत जाऊया आणि पाहूयात घरातले वातावरण. खरंच सांगायचं झालं तर इथे आल्यावर एक वेगळीच भावना झाली. इतकी आपुलकीने विचारपूस केली काकूंनी, अगदी आपल्याच घरात आलोय असं वाटत होतं. कोणी पाहुणा म्हणून नाही, तर आपल्याच माणसासारखं वागवलं. आणि इथे बघा, योगेशने एकदम आत दडून बसलेला असा बांबू काढला त्याने आणि काकूने नंतर त्याचे आम्हाला काप करून दिले.
तुला पाहिजे? हं? बघायला पाहिजे एकदा सगळ्यांना. स्टोरी माहित नाही एवढी याची मागे. आईस्क्रीम गाडी दे मला.
आम्ही जेवायला सुरुवात केली होती. तर मागे बाबू बघा खेळायला लागलेला होता. दीक्षू आणि बाबू आपल्या माहेरी आल्यासारख्या, मामाच्या घरी आल्यासारखं खूप मस्ती करत होते, खूप खेळत होते.
तुला नाही.
आता आलोय आम्ही मोकळ्या ग्राउंडवर.
तर योगिता आणते त्याच्यात मस्त.
हवा एकदम छान आहे आणि सगळ्यांचा मूड तर फोटोशूट मोडमध्ये आहे.
इथे बा.
कोण कशी पोज देतोय, कोण हसतोय आणि मध्येच थट्टा मस्करी, अगदी धमाल सुरू आहे. हे बघा, एक फोटो सिरियस आणि दुसरा लगेच फनी. फोटो काढताना जी मस्ती होते ना, ती आठवणीत साठलेली असते, कारण तो क्षण परत येत नाही, पण तो फ्रेममध्ये कायमचा राहतो. तर मंडळी, आता आम्ही घरी निघालोय. एक सुंदर दिवस, खूप सारी मस्ती, आपुलकी आणि आठवणी मनात घेऊन.
हा, मस्त फिरायला चांगला वाटत ना, मस्त वाटत.
इथं आल्यावर जसं माहेरी आल्यासारखं वाटलं. काकू आणि योगिता, काका आणि भाऊ योगेश, सगळ्यांनी दिलेले प्रेम, साथ आणि निसर्गाच्या सानिध्यात मिळालेली शांत वेळ. चला तर आता घरी परतायचं आहे. योगिता मला सोडायला येते, काकांना दोघं रिक्षाने आम्हाला सोडतात घरापर्यंत. तुम्ही आमच्यासोबत होतात त्यासाठी मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटू लवकरच एका नव्या ब्लॉगमध्ये, एका नव्या प्रवासात. तोपर्यंत हसत राहा, प्रेम देत राहा आणि निसर्गाशी नातं टिकवून ठेवा. बाय बाय आणि टेक केअर.